कामनकर्ता शासन निधी हडप करत असाल तर सावधान कारण नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील खडकी ग्रामपंचायतीमध्ये कामनकर्ता शासन निधीचा अपहार केल्याप्रकरणी अपहार काळातील तत्कालीन दोघा सरपंचांच्या मालमत्तेवर हो, बोजा चढवण्यात आला तर ग्रामसेवकांच्या वेतनातून अपहरणाची रक्कम वसूल करण्याची ऐतिहासिक कारवाई पंचायत समितीने केल्यानं सरपंच तसंच ग्रामसेवकांनी चांगलाच धसका घेतला माहिती अधिकार कार्यकर्ते प्रदीप मोरे यांच्या पाठपुराव्यामुळे ही ऐतिहासिक कारवाई करण्यात आली गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायतीला सुमारे ऐंशी लाख रुपये प्राप्त झाले होते वेगवेगळ्या चार खात्यांवर ही रक्कम वर्ग करण्यात आली होती मात्र हा निधी खर्च न करता परस्पर काढून घेण्यात आल्यानं सामाजिक कार्यकर्ते प्रदीप मोरे यांनी त्या विरुद्ध लढा उभारला त्यांच्या लढ्याला यश आलंय प्रा मोरे सामाजिक कार्यकर्ता खडकी खडकी गावात खूप मोठा भ्रष्टाचार आहे असं मला माहिती अधिकारात मा अर्ज केल्यानंतर निष्पन्न झाला तसंच मी गटविकास अधिकारी पंचायत समिती मालेगाव यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला तर त्यावेळेस त्यांनी एक चौकशी अहवाल दिला त्या अहवालात असं निष्पन्न झालं की ग्रामपंचायतीतून चार खात्यांमधून पैसे निघालेले आहेत परंतु ते कुठे खर्च झालेत तर चौकशी अहवालात असं निष्पन्न झालं की ते त्याचं कागदपत्रच ग्रामपंचायतीकडे उपलब्ध नाही तर याची दखल घेऊन अगदी मी आ... प पत्र यावर मुख्यमंत्री सचिवालयापर्यंत गेला तर त्याची एक एक निर्णय प पारित झाला एका महिन्यापूर्वी तर सरपंचाच्या मालमत्तेवर असा ऐतिहासिक निकाल झाला न दिला गटविकास अधिकाऱ्यांनी की त्यांच्या मालमत्तेवर बोजा चढवला आणि ग्रामसेवकाच्या मासिक वेतनातून ती आभारीत रक्कम वसूल करण्यात येते तर एवढंही न थांबता मला लोक आयुक्तांकडे व एसीबीच्या बीच्या माध्यमातून याची चौकशी पण झाली पाहिजे ही पण कारवाईची मला मागणी करायची आहे आणि आपल्या माध्यमातून सांगायचं की असं प्रत्येक गावात एक एक व्यक्ती तयार झाला तर भ्रष्टाचाराला पुरेपूर आळा बसेल ह्या लढाईला मला तीन वर्ष अकरा दिवस लागले एकशे अठ्ठेचाळीस माहिती अधिकार वापरले चार उपोषण केले परिस्थिती नसताना पाच ते सहा कायद्याचे पुस्तकं वाचले तेव्हा इथपर्यंत या संघर्षात मी यशस्वी ठरलो ऐंशी लाख रुपयांच्या निधी खर्चाची योग्य ती कागदपत्रे मिळून न आल्यामुळं लेखापरीक्षकांच्या अहवालानंतर तत्कालीन ग्रामसेवक सुनील खैरनार यांच्या मासिक वेतनातून अपहारित रक्कम वसूल करण्यात आली तर तत्कालीन सरपंच अर्चना देवरे तसंच प्रतिभा सूर्यवंशी यांच्या मालमत्तेवर अपहारित रक्कमेपैकी एकोणचाळीस लाख बेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपयांचा बोजा चढवण्यात आला यासाठी प्रदीप मोरे यांना सुमारे तीन वर्ष संघर्ष करावा लागला न्यूज ब्युरो कस्मादे अपडेट मालेगाव